राम राम. Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी तुमचं अगदी जोरात स्वागत करतो. आणि हो, मी जसं जोरात तुमचं स्वागत करत आहे ना, त्याच पद्धतीनं तुम्ही लवकरात लवकर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका बरं. कारण की इथं आपल्या विदर्भातील स्पेशल काही काही रेसिपी आणि थोड्याफार इकडल्या तिकडल्याही आपण रेसिपी बघणार आहोत, तेही एकदम विदर्भ स्टाईल तडक्याने. तर आज आहे रविवार. रविवार म्हटलं की पोरायची असते काही स्पेशल फरमाईश, हो की नाही? आता तुमच्या घरी लेकरं असतील तर तुम्हाला पक्कं माहीतच असेल की लेकराला रविवारी पाहिजे काहीतरी स्पेशल. तर मग आज आपण बनवणार आहोत आपल्या लेकरासाठी काहीतरी स्पेशल, एकदम साधं सोपं आणि मग काय म्हणते, हॉटेलमध्ये गेलं तर खिसा खाली करणारी डिश म्हणजे शंभर दीडशेपर्यंत तर भेटतेच अशी पावभाजी, ती घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये आणि पोट भरून बरं का. तर चला मग बनवूया पावभाजी अगदी पंधरा मिनटात, स्पेशल स्टाईल म्हणजेच विदर्भ स्टाईल. इथे का केलं आहे त्यासाठी, इथे ठेवलेला आहे आता कुकर. कुकरमध्ये टाकायचं आहे तेल आणि बटर. तेल आणि बटर टाकलं की लक्ष ठेवायचं की बटर जळलं नाही पाहिजे, ठीक आहे. मग बटरमध्ये टाकून घ्यायचं अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा, व्यवस्थित मिक्स करून घ्या बरं. हां, त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या ज्या भाज्या, पहिले तर अद्रक लसूण चांगलं होऊ द्यायचा, त्याच्यानंतर कांदा थोडासा परत परत केलेला आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायच्या भाज्या. भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या तर बरं आपण जेवढ्या पावभाजीत लागते तेवढ्या. तर त्याच्यामध्ये काय येते, आलू, गाजर, फुलगोबी. आणि हो, फुलगोबी पाहताना विशेष काळजी घ्यायची बरं, नाही तर त्या नळ्या बी टाकून चांगलं स्वच्छ पाहून बारीक बारीक चिरून आलूला चांगलं कापून घ्यायचं व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे, गाजराचे साल काढून घ्यायचे आणि व्यवस्थित धुईधाय करून व्यवस्थित चिरून घ्या. आणि वटाणे बरं का, हे सर्व टाकून मिक्स करून घ्या. आणि आता का टाकतो आपण याच्यामध्ये, तर लाल तिखट आणखी पावभाजी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची हे सर्व तुम्ही यामध्ये मिक्स करून घ्या. कारण की ही जी आपण पावभाजी बनवत आहोत एकदम शॉर्टकट पद्धतीनं पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी. आणि त्यामध्ये आपण पुन्हा वटाणेसुद्धा टाकले होते बरं का, वटाण्याबिना तर पावभाजी होणार नाही एवढं तर तुम्हाला समजतेच नाही का. त्याच्यानंतर टाकलेले आहेत त्यात टोमॅटो. हे सर्व टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्याच्यामध्ये आता आपण दोन ते तीन मिनिट त्या भाज्या चांगल्या शिजल्याच्या नंतर कांदे, बटाटा, वटाणे म्हणजे फ्रोझन मटार टाकले होते मी, आणि फुलगोबी, गाजर आणि तुमच्याजवळ बीट असेल तर बीटही टाका. ते सर्व भाज्या शिजल्याच्या नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. शिमला मिरची सर्वात पहिले टाकू नका, कारण की त्याचा थोडासा असा वास येते त्याच्यामुळं. नाही तर तुम्ही तुम्ही जर तडका देत असाल तेव्हा टाकली शिमला मिरची तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण हे आपण शॉर्टकट पर पद्धतीनं करत आहोत तर ते शॉर्टकटच करायचं नाही का, कशाला पाहिजे तामझाम. त्याच्यामध्ये आता टाकलेलं आहे मीठ.
चवीपुरतं. आणि मीठ टाकल्याच्या नंतर त्याला आणखी चांगलं मिक्स करून घ्या, हो की नाही. आणि तुम्ही पावभाजी बनवता की नाही, तुम्हाला आवडते की नाही तेही मला नक्की सांगा. आता आपण यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं लाल तिखट. मगाशी आपण कोणतं टाकलं होतं तिखट, काश्मीरी लाल मिर्च आणि पावभाजी मसाला टाकला होता. आता आपण यामध्ये टाकत आहोत लाल तिखट, म्हणजे तिखटवाला तिखट. आणि मसाले जर तुम्हाला टाकायचे असले तर थोडीशी हळद टाकलेली आहे, हळद नाही टाकली तरी चालते. आणि आमचूर पावडर टाकलेलं आहे थोडंसं. हे सर्व करून घ्या मस्त मिक्स आणि त्याला दोन तीन मिनिट मुरू द्यायचं, ठीक आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्या मस्त आणि दोन तीन मिनिट त्याला मस्त मुरू द्या. त्याच्यानंतर बघा व्यवस्थित फिरून घ्या, म्हणजे खाली लागलं गेलं नाही पाहिजे. आणि व्यवस्थित त्या भाज्या त्या बटरमध्ये किंवा तेलामध्ये जे आपण मसाले वसाले सर्व मिक्स झाले पाहिजे, कारण की आपण हे एकदम शॉर्टकट पद्धतीनं करत आहोत आणि आपल्याला त्या पावभाजीची ऑथेंटिक चव पाहिजे, हो की नाही, ते बी विदर्भ स्टाईल तडक्यानुसार. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये नंतर टाकायचं आपल्याला पाणी. पाणी भाज्या शिजेपुरतं, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे. थोडंसं जास्त टाकलं तरी काही गरज म्हणजे प्रॉब्लेम येत नाही, कारण की जेव्हा आपण भाज्या चांगल्या शिजल्या आणि त्याला व्यवस्थित मॅश केलं तर मग आपल्याला एक्स्ट्राचं जे पाणी टाकायला लागते ते टाकण्याची काही गरज राहत नाही आणि ते पाणी व्यवस्थित म्हणजे शिजलं जाते. बघा इथे पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण करा बंद आणि याला दोन तीन शिट्ट्या मस्त काढून घ्यायच्या, ठीक आहे. आता इकडे कुकरची शिट्टी होत आहे, तोपर्यंत तुम्ही का करता बरं, करून घ्या घरातलं एखादं काम, म्हणजे रविवारी नाश्ता केल्यासारखं असंही वाटणार नाही तुम्हाला, हो की नाही. बघा आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहे, कुकर थंड झाला. त्याच्यानंतर ज्या भाज्या आहे आपण त्या मॅश करून घ्यायच्या, चांगला मॅश करायचा बरं का, मॅशर न करा, नाही तुम्हाला ज्याच्यानं करायचं आहे त्याच्यानं करा बाबा. आता इथे ठेवलेली आहे मी कढई, कढईमध्ये टाकलं बटर आणि त्याच्यामध्ये का टाकलं मी पावभाजी मसाला, थोडंसं तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च, हे सर्व टाकून घ्या. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे भाज म्हणजे पावभाजी जे मॅश केलेली आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा करपू नाही द्यायचं, बटर का जळलं तुमच्या पावभाजीची चव गेली तिकडं, समजलं का. आता मस्त याच्यामध्ये पावभाजी टाकून घ्या आणि दोन मिनिट चांगली शिजू द्या खादा खादा. वरतून टाका याच्यामध्ये कोथिंबीर. बघा कलर किती छान आलेला आहे आणि खायलाही चांगली झाली बरं का, एक नंबर टेस्टी. अगदी तुमचे मुलं खुश होणार म्हणजे होणार, तेही जास्त भांडे न भरवता आणि जास्त तामझाम न करता. आणि बाई रविवारी तर नुसते भांडे घासण्यास घासण्यातच वेळ जाते असंही म्हणा लागणार नाही, समजलं का.
बघा आता आपली पावभाजी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बटर टाकून घ्या तुम्हाला वाटलं तर, आणि थोडंसं कोथिंबीर टाकून घ्या आणि द्या बरं खायला आपल्या घरच्या लेकराले. आणि अरे रे कुठं खायला देता, थांबा दोन मिनिट. आता आपल्याला पाव भाजायचा आहे. तर पाव भाजण्यासाठी का करायचं, ठेवला आपला तवा, तव्यावर टाका थोडंसं बस बटर, पावभाजी मसाला, कोथिंबीर आणि त्याच्यावर पाव मस्त भाजून घ्या बरं का, एकदम खरपूस तुम्हाला वाटते तसा. आणि मस्त मग पाव भाजल्यानंतर सर्व करा. असा कापून भाजायचा असेल तर कापून भाजा, नाही तुम्ही सगळा भाजला तरीही चालते. चांगला गरम होऊ द्यायचा मस्त. बघा वरूनही लावलेला आहे मी थोडंसं बटर पुन्हा, म्हणजे पोरं एकदम खुश. ठीक आहे, आता आपला पाव झाला आहे मस्त भाजून. बघा आता वाढून घ्या आणि भूक लागली असेल तर खाऊन घ्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.